<laughs> कसं काय वाटतंय हे? मी राहुल गांधी जसा पार्लमेंटमध्ये बसतो ना तसा बसलेलो आहे. नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar सिंहगडावर आलेलो आहे आणि या बाजूला कलावंतिणीचा बुरुज आहे. त्या बुरुजावर तर येऊन या एक्झिबिशन हॉलच्या दरवाजात बसलेलो आहे. त्यांनी काय केलंय की हे दार बाक लावून बंद केलेलं आहे. त्यामुळे माझ्या मते हे फारच चांगलं ऐतिहासिक सेटिंग तयार झालेलं आहे. तर या अशा ऐतिहासिक सेटिंगमध्ये बसून दोन द्वारपाल आहेत. या बाकावर बसून मी बोलत आहे आपल्याशी, मी आपल्याशी बोलत आहे. <laughs> हे फारच छान दिसतंय. आता एकच प्रश्न आहे की प्रचंड वारा आहे सिंहगडावर, आज प्रचंड वारा आहे <laughs> आणि त्यामुळे तो ट्रायपॉडवर लावलेला मोबाईल कधीही धाडकन पडू शकेल. जोपर्यंत तो पडत नाही तोपर्यंत मी माझं भाषण चालू ठेवणार आहे. <laughs> ऐतिहासिक कडून आता पौराणिक व्हायला लागलेलं आहे बरं का. अरे बापरे, गडावर आज यायला इतकी मजा आली. आज प्रचंड वारं आहे. तर तिकडनं प्रजा यायला लागलेली आहे महाराजांच्या दर्शनाकरता. तर आज फार मजा आली आहे आणि ही जागा जी मिळाली आहे ना ती फार मजा आली आहे. आता मी त्यांना पण जॉईन व्हायला सांगतो, मजा येईल जरा. या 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 या, काय म्हणता आहात? या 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 या. दरपा या आमच्या दरबार दरबारात या. कसं दिसतंय? या या, तुम्ही बसा.
या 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 या. अरे फार फार भारी दिसतंय माहितीये का त्याच्या.
हो ना, दोन येते.
आणि मी वाट बघतोय की जोपर्यंत ना वाऱ्याने तो पडत नाही.
एकदम दोन्ही बाजूला आहे.
या या, तुम्ही आता तुम्ही बसा वाटल्यास.
नाही, बसा बसा बसा.
मी असं बसलेलो होतो आणि ऐतिहासिक पद्धतीने भाषण करत होतो.
जबरदस्त.
दोन द्वारपाल इथे उभे आहेतच.
हो ना.
तुम्हाला येताना मी बघून काय म्हणलं, माझी प्रजा मला भेटायला आलेली आहे.
एक नंबर, एक नंबर.
खूप छान एक्झिबिशन आहे हे, पण का त्याने बंद ठेवलं ते?
वस्तू संग्रहालय होतं ते.
हा हा, तर फार छान डेव्हलप केलेलं आहे.
तुम्ही एकटे आलात की काय?
आम्ही एकटा आलो. वय वाढल्यानंतर असंच होतं माहितीये का, बरोबरचे कुणी येत नाही.
हा.
पूर्वी माझी बायको पण यायची, आता ती पण नाही येत. असं हे फारच छान जागा मिळाली ते. मला तोपर्यंत एक व्हिडिओ करून टाकू.
हो ना, खूप छान, खूप छान.
आता मी तुम्ही बसा ना, मी जरा तिकडे जाऊन बघतो की कसं दिसतंय ते. अरे छान दिसतंय, फारच छान दिसतंय. आता मी हे आता हे असं हे दोन द्वारपाल आणि हे खूप छान दिसतंय माहितीये का. वा, चांगली जागा आहे ही.
सुंदर आहे, सुंदर आहे.
वा, मजा आली.
हो ना.
तुम्ही कलावंतिणीच्या बुरुजावर जाऊन आला?
नाही, अजून जायचंय.
अरे जा, काय वार आहे माहिती आज, भयंकर वार आहे.
आलं ना. इकडे पुढे इकडे.
हा इकडे इकडे येतो. म्हणजे त्याला काही लोक तर वाऱ्याचा पॉईंट म्हणतात. म्हणजे त्याचं असं ते दक्षिणेकडचं टोक आहे ना बुरुजाचं, तो सगळं असं येतो ना तिकडनं, दक्षिणेकडनं पश्चिमेकडनं ढग, आणि थोडा वेळ थांबलात ना तर इतकं वारं आहे की असं सगळे ढग निघून जातात.
हा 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 हा.
पहिल्यांदा फक्त ढग दिसतात, मग ढग निघून जातात आणि अशी दरी दिसते ती, फार सुंदर दिसते.
जग दिसतात.
म्हणजे तिथे एक पंधरा वीस मिनिटं बघत थांबलात ना सगळं दिसत. फक्त थंडी खूप
<laughs> नाही नाही, आहे ते थंडी.
आता कुडकुडायला लागलेलो आहे.
चला येऊ.
हो, फारच छान जागा आहे ती. आणि तसंच पुढे गेलात ना डावीकडे की तानाजीचा कडा आहे.
हो हो, तिकडे तिकडेच निघालो होतो आम्ही.
हा बाय.
मस्त.
हे हे राहुल गांधी कसा पार्लमेंट मध्ये बसतो
चला.
हा व्हिडिओ काढायला फारच मजा आली बघ. वा, पण इतकं वारं आहे आणि मी इतका भिजलेलो आहे ना, तर मला आता ऍक्च्युली आता थंडी वाजायला लागलेली आहे. हा, कुडकुडायला लागलेलो आहे. तर हा बराच वेळ राहिलेला आहे, तर मी आता याची आणखीन परीक्षा बघत नाही. आता मी हा व्हिडिओ इथेच थांबवतो. <laughs> फार परीक्षा बघू नये, है ना, परीक्षा जास्त बघू नये. तो पावसामध्ये वाऱ्यामध्ये इतका वेळ या ट्रायपॉडवर थांबलेला आहे, त्याबद्दल आजूबाजूचा परिसर बघा. आणि हे माझं आवडतं झाड, छान आहे ना. तर हा जो परिसर आहे ना, तो मी तुम्हाला असा जरा लांबून दाखवतो, लांबून. काय वार आहे बघा, काय वार आहे ते. है ना, हेच ते ठिकाण आहे. तर महाराज आता त्यांच्या आसनावर स्थानापन्न झालेले आहेत. वाह, मजा आली. आली की नाही मजा?